पास्ता सगळ्यांनाच आवडतो, छोट्यांना मोठ्यांना, पण छोट्या मुलांना जास्त आवडतो. आणि तो जर या पद्धतीने बनवला ना तर खूप टेस्टी आणि सगळीकडे असं मसाल्याचं कोटिंग लागतं आणि टेस्टला तर काय एक नंबर, आहा काय सांगायचं, तोंडाला पाणी सुटलं ना. चला मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण macaroni pasta करणार आहे. तर त्याच्यासाठी एका गंजामध्ये पाणी गरम करायला ठेवायचं, त्यामध्ये मीठ टाकायचं आणि थोडं पाणी गरम झालं की त्यामध्ये पास्ता टाकायचा. macaroni pasta तुम्ही कोणताही इथे घेऊ शकता. तर त्याला छान मस्त असं शिजू द्यायचं. 80 ते 90% चांगला शिजला पाहिजे, म्हणजे छान असा दबला गेला की समजून जायचं की छान असा शिजलेला आहे. तर त्याला मीडियम फ्लेमवर शिजवा, एकदम हाय फ्लेमवर पण नका शिजू, उतू जाऊ शकतं, खाली जाऊ शकतं. पास्ता शिजत आहे तोपर्यंत, म्हणजे मॅक्रोनी शिजत आहे तोपर्यंत इथे आपण एका गंजामध्ये पाणी गरम करायला ठेवलं आणि टोमॅटो अशा प्रकारे कापून ते पण शिजवून घ्यायचे. नंतर बघू शकता इकडे पास्ता शिजवून तयार आहे. त्याला एका चाळणीमध्ये गाळून घ्यायचं आणि थोडं पाणी वरून थंड टाकायचं नंतर. आता इकडे आपले टोमॅटोसुद्धा मस्त असे शिजून तयार आहेत, बघू शकता. छिलके जे आहे ना असे वरती निघालेले आहेत, त्यामुळे ते शिजलेले आहे. आता माझं एक सजेशन इथे असं राहील की तुम्ही जे टोमॅटो घेणार आहेत ना ते छान असे लाल वगैरे घ्यायचे, कलर छान येतो. हे घेतले तरी चालतात, फक्त कलर चेंज होईल थोडा, टेस्ट तशी का तशीच राहील. आता प्युरी करून घ्यायची आणि इथे फोडणीसाठी लसणाच्या कळ्या मस्त अशा 9 ते 10 छान चिरून घेतलेल्या बारीक. एका कढईमध्ये आता तेल गरम करायचं, 2 चमचे तरी तेल टाकायचं साधारण, आणि तिथे बारीक लसणाच्या कळ्या एकदम जास्त लालसर वगैरे नाही करायच्या, अशा फक्त शिजवून घ्यायच्या थोड्याफार. नंतर इथे 2 ते 3 छान असे बारीक चिरलेले कांदे, नंतर शिमला मिरची ते पण छान अशी परतून घ्यायची, फक्त शिजवून नाही घ्यायची आपल्याला, एकदम अशी लालसर वगैरे असं एकदम नाही, थोडे कच्चे असे वगैरे पाहिजेत आपल्याला. नंतर त्यामध्ये जे आपण टोमॅटो शिजवून प्युरी केली होती ती टाकून घ्यायची आणि याला छान असं मिक्स करायचं. जे आता मिक्सरच्या पॉटला वगैरे होतं, थोडंफार पाणी टाकून तुम्ही याच्यामध्ये यूज करू शकता. बघू शकता तुम्हाला कलर असा दिसत असेल टोमॅटोमुळं, पण टेस्ट एक नंबर झाली होती. तुम्ही इथे गर्द लाल टोमॅटोसुद्धा घेऊ शकता. आता छान असं हे थोडंसं परतून झालं की यामध्ये चिली फ्लेक्स टाकायचे स्वादानुसार, हे मिक्स हर्ब्स टाकायचे 1 चमचा वगैरे, किंवा पिझ्झा सीझनिंग चालेल, तेच राहते. नंतर इथे काळी मिरी पावडर टाकलेली आहे, 1 चमच्याच्या कमीच टाकली, अर्धा चम्मच वगैरे. नंतर इथे टोमॅटो सॉस, इथे तुम्ही थोडा जास्तसुद्धा घेऊ शकता आवडत असेल तर, आणि व्हिनेगर अर्धा चमचा वगैरे. इथे व्हिनेगरच्या ऐवजी तुम्ही निंबूचा रस घेतला तरी चालेल. स्वादानुसार मीठ टाकायचं आणि याला छान असं परतून घ्यायचं 1 ते 2 मिनटासाठी वगैरे. आता इथे हे शिजत आहे, म्हणजे मसाला शिजून राहिलेला आहे, तोपर्यंत काय करू आपण, हे टेस्टीटोचं पास्ता मसाला मिक्स स्पायसेस आहे, तर मी हे एक पाऊच घेतलेला आहे, 10वाला वगैरे असते. तर याला टाकायचं बाउलमध्ये आणि थोडं त्यामध्ये पाणी टाकून मिक्स करायचं, त्याची पेस्ट करायची. तुम्ही हे पूर्ण पाऊच वापरू शकता, तुमच्या त्या मॅक्रोनीवर डिपेंड आहे किती घेतलेलं आहे. तर मी पूर्णच यूज केलेलं होतं, छान मस्त झाली होती. तर थोडं पाणी टाकून याला मिक्स करायचं आणि या टोमॅटो जे आपण मसाला तयार केला आहे त्यामध्ये टाकून द्यायचा. तर हे जेव्हा आपण हे आता छान असं शिजवून घ्यायचं आणि यामध्ये आता जो आहे ना पास्ता, macaroni pasta जो आहे ना तो टाकायचा आणि याला छान असं मिक्स करायचं. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे बिलकुल मॅक्रोनीज जो पास्ता आहे हा बॉईल करून घेतलेला, बिलकुल चिपकलेला नाही आहे एकामेकाला. मी तेलसुद्धा वापरलेलं नाही आहे. तर हे कसं करायचं तुम्हाला सांगते. तर आपण जेव्हा बॉईल केलं ना मॅक्रोनी तेव्हा आपण मीठच टाकलेलं होतं. नंतर चांगले उकळून झाल्या, बॉईल झाल्यानंतर त्याला चाळणीमध्ये टाकलं ना तर त्याला पुन्हा एकदा त्यावर थंड पाणी टाकायचं, तेव्हा ते असे सुटसुटीत राहतात, चिपकत नाही एकामेकाला. आणि तेव्हा मी त्यामध्ये थंड पाणी टाकलेलं होतं, ते चाळणीमध्ये टाकलं होतं ना तेव्हा, म्हणून ते असे छान असे मोकळेसे वगैरे आहेत. आता यावर मी थोडंसं जे आहे ना चीज टाकणार आहे. इथे हे ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं असेल तर टाकू शकता, पण खूप छान अशी टेस्ट येते. कोणतं पण चीज इथे तुम्ही घेऊ शकता. थोडंसं टाकलेलं आहे, थोडं मग गार्निशिंगसाठी मी ठेवलं आहे. तर याला छान आता मिक्स करायचं. आता आपण यामध्ये जे मीठ टाकलं ना ते थोडं व्यवस्थित टाकायचं, कारण की मॅक्रोनी शिजवताना सुद्धा आपण इथे मीठ टाकलेलं होतं, त्यामुळे याला छान असं आता मिक्स करायचं. बघू शकता मस्त असे नरम आहे, पण काय करू याला आपण थोडं पुन्हा आपण शिजू देऊ, त्या मसाल्यामध्ये कोट होऊ देऊ.
जे आपण चीज टाकलेलं आहे ते सुद्धा छान असं मेल्ट होऊ देऊ. एक नंबर लागते, तुम्ही नक्की ट्राय करा. आता मी थोडं पुन्हा जे आहे ना काळी मिरी पावडर पुन्हा टाकते, म्हणजे मला याला पूर्ण 1 चमचा काळी मिरी पावडर लागलेली आहे. तर मला थोडं तिखटपणा असा किंचित कमी वाटत होता, मग म्हटलं चला काळी मिरी पावडर टाकली टेस्ट करून बघितल्यानंतर. आणि याला छान असं 2 ते 3 मिनटं चांगलं परतून घ्यायचं. तुम्हाला इथे म्हणजे जे प्युरी जे कमी वाटत असेल ना तर तुम्ही इथे 3 टोमॅटोसुद्धा वापरू शकता प्युरी करत असताना, किंवा सॉससुद्धा तुम्ही इथे टाकू शकता. आता बघू शकता मस्त असं जे आहे ना रेडी आहे. बघू शकता मस्त असं गरमागरम सर्व करायचं, एक नंबर लागते. प्लीज तुम्हाला जर रेसिपी आवडली किंवा व्हिडिओ आवडला असेल ना तर प्लीज एक लाईक नक्की करा, कमेंट करा, शेअर करा आणि मस्तच असेच खात राहा. तर आता मी सर्व करताना एक नंबर असं सर्व करणार आहे. म्हणजे कशी आहे, जर सर्व दिसायलाही जरा सुंदर असलं ना तर रेसिपी जर अशी दिसायला छान असली, सर्व छान केलं तर अजून छान खाल्ल्या जाते. तर त्यासाठी आपण थोडीशी पिझ्झा सीझनिंग टाकणार आहोत, किंचित अशी काळी मिरी पावडर आणि थोडंसं चीज टाकणार आहे, किसून टाकायचं किंवा मग अशा प्रकारचे तुकडे टाकायचे. गरमागरम पास्तावर जे आहे ना अशा प्रकारचे तुकडे झाले तर छान असे मेल्ट होतात आणि मस्त असे लागतात. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत tata, bye bye, take care.